तिसऱ्या हाताला गाब आहे. कपाळावर भोवरा आहे एक, कपाळाच्या पाठीमागे मधोमध एक आणि दोन्ही साईडला दोन असे तीन भोवरे आहेत. नक्क्या पाहू शकता तुम्ही. मालक दूध काढत नाही म्हणतात, परंतु गाय शांत आहे. दूध जर काढलं तर निघू शकते असं. प्रकाश मोरे तेलसंग यांचा मोठा वळू भरलेला आहे, क्रॉस केलेला आहे. तो आईगळीच्या यात्रेमध्ये आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे प्रकाश मोरेंचा. मालक ह्या गाईचे 55,000 रुपये सांगतायत. वय काय? वय असं? चार दात. जुळलेले. नाव सांगा की. Yes sir. Yes. Daryappa Baloli. उरू ऐगळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. Mobile number?
ಹೇಳಿ ನಿಮ್ದು ಹೇಳ್ರಿ ಏನು
97 31 49 0 112.
31 49 0 112.
नाव, मोबाईल?
ದುಂಡಪ್ಪ ತೆಲಸಂಗ್. ದುಂಡಪ್ಪ ತೆಲಸಂಗ್.
धोंडेप्पा तेलसंग. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी प्रत्यक्ष अथणी यात्रेला भेट द्या किंवा फोनवर कॉन्टॅक्ट करू शकता. कासेत हात घालून देते. हां.
ಮುಂದ್ ಹಿಡಿದ್ರಿ ಒಬ್ರು ಹಿಂದ್ ದಾರಿ ತೋರ್ಸ್ಲತ್ತ ನಾವು ನಿಮ್ಗೆ. ಏ ಸರ್ ಸಾಕಲ, ಏ ಸರ್, ಹಿಂದ್ ಸರ್ ಅಂದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ತೊಡಿ ನೋಡಿದ್ ಬಿಡಾತನ ಅಲ್ಲಿ. ಹಾಂ ಹಾಂ ಓ.